नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण work work at मधील टाईप टू बघणार आहे. चला तर मित्रांनो बघा, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये workचं टाईप वन बघितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप टू आणि थ्री या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मित्रांनो, याआधी ज्या ज्यांनी कोणी workचं टाईप वन नसेल बघितला त्याआधी त्यांनी तो व्हिडिओ बघायचा आहे, त्यानंतरच या व्हिडिओला सुरुवात करायची. चला तर बघा मित्रांनो, आपण आज टाईप टूला सुरुवात करूया. बघा तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. बघा आपण पहिले प्रश्न वाचून घेऊया. प्रश्न काय म्हणतो ते बघा. एक काम करण्यासाठी ए ओ बी ला वीस दिवस लागतात. एकटा ए ते काम तीस दिवसात करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल? बघा आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण लिहून घेऊया. बघा हा प्रकार या प्रकारचे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे. बघा ए आणि बी म्हटलं आहे, ए ओ बी हे दोघं मिळून एक काम वीस दिवसात करतात. त्यानंतर एकटा ए आपल्याला ए दिलाय, एकटा ए ते काम तीस दिवसात करतो. आता आपल्याला काम काढायचं आहे तर या प्रकारे आपण याचा लसावी काढून घ्यायचा. मी तुम्हाला अगोदरल्या टाईप वन मध्ये या संख्येचा लसावी कसा काढायचा अगदी काही सेकंदमध्ये ते सुद्धा सांगितलं आहे. बघा सर्वात मोठी संख्या पहिले घ्यायची, त्यानंतर सगळ्यात छोटी संख्या घ्यायची. आता इथं झिरो झिरो कॅन्सल होतो आणि तीन दुने सहा आणि हा शून्य म्हणजे वीस आणि तीसचा आपल्याला लसावी मिळतो साठ. आता ए बी मिळून संपूर्ण काम वीस दिवसात करतात आणि टोटल काम दिलं आहे साठ, तर त्यांचं आपल्याला एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण साठ भागीला वीस केलं, वीस त्रिक साठ, म्हणजे दोघं दोघं मिळून एका दिवशी तीन काम करतात. एकटा ए संपूर्ण काम म्हणजे साठ काम तीस दिवसात करतो, तर त्याचं आपल्याला एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण साठ भागीला तीस केलं, तीस दुने साठ, म्हणजे एकटा ए एका दिवशी दोन काम करतो. आता बघा आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलंय तर एकटा बी ते किती दिवसात करेल. आता बघा आपल्याला इथे इथे बघा आपण काढलं ए अधिक ए आणि बी एका दिवशी तीन काम करतो, तर आपण इथे लिहून घेऊया ए अधिक बी एका दिवशी तीन काम करतात. आपल्याला फक्त ए एका दिवशी किती काम करतो, दोन. आता एच्या जागेत आपण दोन ठेवलं तर बघा आता एच्या जागेत दोन ठेवलं तर ए एका दिवशी दोन काम करतो आणि दोघं मिळून एका दिवशी तीन काम करतं, तर आपण असं म्हणू शकतो की बी एका दिवशी एक काम करत असेल, तेव्हाच या दोन्हीची टोटल आपल्याला तीन मिळते. आता बी जर एका दिवशी एक काम करत असेल आणि संपूर्ण काम साठ असेल तर ते संपूर्ण काम करायला बी ला साठ भागीला एक केलं तर आपल्याला साठ दिवस लागेल. तर या प्रकारचं आपल्याला आन्सर हे साठ दिवस येईल, म्हणजे एकटा बी ते काम हे साठ दिवसात करेल. बघा या प्रकारे आपण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. चला तर अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया. बघा पुढील प्रश्न आपल्याला काय म्हणतो. बघा दुसरा प्रश्न आपल्याला काय म्हणतो, एक काम करण्यासाठी ए व बी ला दहा दिवस लागतात, एकटा ए तेच काम वीस दिवसात करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल. बघा त्याच प्रकारे सर्वप्रथम तर आपण ए आणि बी एका दिवशी दहा दहा काम करतात, दहा दिवसात एक काम करणार करतात आणि एकटा ए तेच काम वीस दिवसात करतो. आता ते काम आपल्याला काढायचं आहे, काम माहीत नसल्या कारणास्तव आपण याचा लसावी काढून घ्यायचा. लसावी कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता त्याच प्रकारे आपण लसावी काढून घ्यायचा, म्हणजे याचा लसावी येतो वीस.
दाईन दुने वीस आणि वीस एक वीस, म्हणजे ए ए व बी संपूर्ण काम दहा दिवसात करतात. त्यांचं जर एक दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण दहा भाग वीस भागीले दहा केलं तर आपल्याला दोन उत्तर मिळालं. परंतु ए संपूर्ण काम हे वीस दिवसात करतो आणि टोटल काम सुद्धा वीस आहे, तर वीस भागीला वीस केलं तर आपल्याला मिळतात याचं एका दिवसाचं काम. आता आपल्याला बघा प्रश्नामध्ये काय विचारलं आहे तर बी ते काम किती दिवसात करेल. आता बघा ए आणि बी एका दिवशी किती काम करतात, दोन काम करतात. आपल्याला ए एका दिवशी किती काम करतो, एक काम करतो. एच्या जागेत एचं काम ठेवलं, दोघं मिळून एका दिवशी दोन काम करतात, म्हणजे ए एका दिवशी एक काम करत असेल तर बी सुद्धा एका दिवशी एक काम करतो, तेव्हाच आपल्याला दोन हे उत्तर मिळतं. तर आपल्याला बीचं बी एका दिवशी बी ते काम किती दिवसात करेल, बी एका दिवशी एक काम करतो, टोटल काम आपल्याला वीस आहे, वीस भागीला एक केलं तर आपल्याला उत्तर हे वीस मिळतं. तर या प्रश्नाचं उत्तर हे वीस असणार आहे, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिसतं. चला तर याच प्रकारे बघूयात पुढील प्रश्न. बघा पुढील प्रश्न सुद्धा त्याच प्रकारचा आहे. एक काम करण्यासाठी ए व बी ला चार दिवस लागतात, एकटा ए तेच काम सहा दिवसात करतो तर एकटा बी ते काम किती दिवसात करतो. बघा आपल्याला काय म्हटलं आहे, ए आणि बी एक एक काम चार दिवसात करतो, ए एकटा तेच काम सहा दिवसात करतो. आता आपल्याला ते काम काढायचं आहे तर याचा लसावी काढून घ्यायचा. याचा लसावी कसा काढायचा, सगळ्यात मोठी संख्या वर ठेवायची, सगळ्यात लहान संख्या खाली ठेवायची, कॉमन असे दोन्ही संख्येला मोठ्यात मोठी कॉमन संख्या शोधायची की दोन्ही संख्येला भाग गेला पाहिजे, ते दोन बे दोन्ही चार साइन दोन्ही बारा, तर याचा लसावी आपल्याला मिळतो बारा. आता ए ओ बी संपूर्ण काम चार दिवसात करतात, त्यांचं जर एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण बारा भागिले चार केलं, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, तर आपल्याला मिळतात तीन. म्हणजे ए ओ बी एका दिवशी तीन काम करतात. एकटा ए संपूर्ण काम हे सहा दिवसात करतो तर त्याचं एक दिवसात काम काढायचं असेल तर आपण बारा भागिले सहा केलं तर साइन दोन्ही बारा, म्हणजे एकटा ए एका दिवशी दोन काम करेल. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलंय तर एकटा बी ते किती दिवसात करेल. आता बघा आपण ए आणि बी एका दिवशी किती काम करतात, तीन काम करतात, आणि एकटा ए एका दिवशी किती काम करतो, दोन काम करतो. एच्या जागेत दोन ठेवलं प्लस आपल्याला याचं उत्तर तीन पाहिजे, दोन दोनामध्ये काय मिळावं म्हणजे तीन मिळतात तर एक, म्हणजे एकटा बी एका दिवशी किती काम करत असेल, एक काम करत असेल. एकटा बी एका दिवशी एक काम करतो तो संपूर्ण काम आपल्याला बारा दिलाय, बारा काम करण्यासाठी एला किती बी ला किती दिवस लागेल तर बारा दिवस लागेल. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, बारा दिवस. याच प्रकारे आपला टाईप टू समाप्त झाला आहे. आपण सुरुवात करूया टाईप थ्रीला. बघा आता टाईप थ्री कशा प्रकारे प्रश्न येतात बघा, तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. बघा ए ला एक काम करण्यासाठी दहा दिवस, बी ला एक बी ला वीस दिवस व सी ला तीस दिवस लागतात, तर तिघा मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल. बघा या प्रकारचे प्रश्न बऱ्याचदा एक्झाममध्ये आपल्याला विचारले जातात. बघा त्याच प्रकारे प्रश्न हा सॉल्व्ह करायचा आहे. ए एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, बी बी ला तेच काम करण्याला वीस दिवस लागतात आणि सी ला तेच काम पूर्ण करण्यास तीस दिवस लागतात. आता या सर्व आपल्याला काम माहित नाही तर या सर्वांचा आपण लसावी काढून घ्यायचा. लसावी कसा काढायचा, सर्वात मोठी संख्या पहिली घ्यायची, म्हणजे सर्वात मोठी संख्या तीस आहे, त्याहून दुसऱ्या क्रमांकाची मोठी संख्या घ्यायची ते की वीस आहेत, भागीला वीस करायचं, शून्य शून्य कट होतो, तीन दोन्ही सहा आणि घेतलेला शून्य, म्हणजे याचा लसावी आपल्याला मिळेल साठ. आता बघा ए संपूर्ण काम दहा दिवसात करतो तर त्याला साठ काम करणं, ए संपूर्ण साठ काम दहा दिवसात करतो तर त्याचं एका दिवशीचं काम काढायचं असेल तर आपण साठ भागीला दहा केलं तर आपल्याला मिळतं सहा, म्हणजे एचं एका दिवसाचं काम आपल्याला मिळालं सहा.
तसंच बी संपूर्ण काम वीस दिवसात करतो, संपूर्ण काम साठ आहे तर त्याचं एका दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण साठ भागीला वीस केलं, वीस त्रिक साठ, म्हणजे बी एका दिवशी तीन काम करेल. त्याच प्रकारे सी संपूर्ण काम तीस दिवसात करतो, त्याचं एक दिवसाचं काम काढायचं असेल आपण साठ भागीला तीस केलं तर आपल्याला मिळतात तीस दुने साठ, तर आपल्याला मिळतात दोन. आता बघा ए संपूर्ण काम दहा दिवसात करतो, त्याचं एक दिवसाचं काम आहे सहा, बी एक बीचं एका दिवसाचं काम मिळालं तीन, सीचं एका दिवसाचं काम मिळालं दोन. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय मिळा-, म-, म्हटलंय की संपूर्ण काम ते किती दिवसात करेल. आपल्याला संपूर्ण काम मिळालं आहे साठ. ए एका दिवशी सहा काम करतो, बी एका दिवशी तीन काम करतो आणि सी एका दिवशी दोन काम करतो. त्यांनी तिघा मिळून जर केलं तर म्हणजे एका दिवशी एचं काम, बीचं काम आणि सीचं काम, तर एका दिवशी जर आपण केलं तर ते एका दिवशी काम करतात अकरा. आता एका दिवशी अकरा काम करत असेल, आपल्याला संपूर्ण काम मिळालं आहे साठ, तर हे साठ काम करायला त्याला किती दिवस लागेल, तर आपण साठ भागीला जर अकरा केलं, अकरा पाची पंचावन्न, शिल्लक राहतात पाच, पाच छेद अकरा, तर पाच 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 छेद अकरा दिवस त्यांना एकत्र काम करायला लागेल. तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर असणार आहे पाच पाच छेद अकरा दिवस. बघा तुम्हाला हा प्रश्न नसेल समजला तर आपण अशाच प्रकारचा पुढील प्रश्न घेऊन त्याहून तुम्हाला हे समजायला येईल. बघा तुम्हाला त्याच प्रकारचा पुढील प्रश्न स्क्रीनवर दिसत असेल. बघा मी प्रश्न वाचतो. ए ला एक काम करण्यासाठी दहा दिवस, बी ला पंधरा दिवस व सी ला वीस दिवस लागतात, तर तिघांना मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल. बघा आता आपण सांगितल्याप्रमाणे पहिले लिहून घेऊया. बघा ए ला एक काम करायला दहा दिवस लागतात, बी ला तेच काम करायला पंधरा दिवस लागतात आणि सी ला तेच काम करायला वीस दिवस लागतात. आता आपल्याला काम माहित नाही तर याचा लसावी काढून घ्यायचा. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की तुम्हाला लसावी काढता आला पाहिजे. लसावी काढण्याची मी तुम्हाला सोपी पद्धत सुद्धा सांगितली आहे. पहिले सर्वात मोठी संख्या घ्यायची आणि दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी संख्या त्या खाली लिहायची. अशी कॉमन संख्या शोधायची की दोन्ही दोघे दोन्ही संख्येला भाग गेला पाहिजे. मोठ्यात मोठी कॉमन संख्या जी की आपल्याला मिळते पाच, म्हणजे खालच्या संख्येला भाग देऊन जायचा पाच त्रिक पंधरा, वरची संख्या आणि पूर्ण गेलेल्या भागचा गुणाकार करायचा म्हणजे तीन दोन्ही सहा म्हणजे साठ. तर या संख्येचा आपल्याला लसावी मिळतो साठ. बघा आता आपल्याला लसावी मिळालाय साठ. ए संपूर्ण काम दहा दिवसात करतो, परंतु त्याचं एक दिवसाचं काम काढायचं असेल तर आपण संपूर्ण काम भागेला त्याचे दिवस केले तर आपल्याला मिळतात सहा, म्हणजे ए एका दिवशी सहा काम करत असेल. बी संपूर्ण काम पंधरा दिवसात करतो, संपूर्ण काम साठ दिलाय, त्याचं एक दिवसाचं काम काढायचं आहे तर साठ भागीला पंधरा केले तर आपल्याला मिळतात चार, पंधरा चौक साठ, तर बी एका दिवशी चार काम करतो. सी संपूर्ण काम वीस दिवसात करतो, संपूर्ण काम साठ आहे, त्याचं एक दिवसाचं काम करायचं असेल तर साठ भागीला आपण साठ भागीला आपण वीस केलं तर वीस त्रिक साठ, म्हणजे सीचं एक दिवसाचं काम मिळालं तीन. आता बघा आपल्याला त्यांचं प्रत्येकाचं एक एक दिवसाचं काम मिळालं आहे. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय मिळालंय, ते तिघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल, ते काम म्हणजे किती, आपण काम घेतलंय साठ. आता बघा ए एका दिवशी सहा काम करतो, बी एका दिवशी चार काम करतो, सी एका दिवशी तीन काम करतो. त्या सर्वांनी जर एकत्र मिळून काम केलं सहा चार दहा तीन तेरा, तर म्हणजे एका दिवशी तेरा काम होईल. परंतु आपल्याला संपूर्ण काम काढायचं आहे, संपूर्ण काम दिलं आहे साठ, एका दिवशी तिघं मिळून काम करतात तेरा. आता बघा तेरा काम साठ दिवसात करायचं आहे, तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेर चौक बावन्न, चार आठ छेद तेरा. तर चार दिवस आठ छेद तेरा या प्रश्नाचे योग्य ते उत्तर असणार आहे, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन मध्ये दिले आहेत. बघा या प्रकारचेच प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये बरेचसे येतात. आपल्याला फक्त लसावी जर काढता आला आहे तर विदाऊट फॉर्म्युला वापरून आपण या प्रकारचे प्रश्न हे सॉल्व्ह करू शकतो. चला या प्रश्नाहूनही नसेल समजलं तर तुम्ही आणखी एक प्रश्न घेतो आणि त्याहून तुम्हाला हे टॉपिक क्लिअर होऊन जाईल. बघा तुम्हाला स्क्रीनवर त्याच प्रकारचा पुन्हा एक प्रश्न दिसत असेल. मी प्रश्न वाचतो बघा. एला एक काम करण्यासाठी वीस दिवस, बी ला चाळीस दिवस व सी ला साठ दिवस लागतात, तर तिघा मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करेल? बघा त्याच प्रकारचा प्रश्न आहे. आपण सर्वप्रथम तो लिहून घेऊ. एला एक काम करायला वीस दिवस लागतात, बी ला तेच काम करायला चाळीस दिवस लागतात, ओ सी ला तेच काम करायला साठ दिवस लागतात. आता याचा लसावी आपण काढून घ्यायचा. मी लसावी तुम्हाला वारंवार सांगत आहेत की लसावी तुम्हाला काढता आला पाहिजे आणि तो मी तुम्हाला काढून सुद्धा सांगत आहे. आता कसा काढायचा मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही लक्ष देऊन बारकाईने ऐका. बघा सगळ्यात मोठी संख्या पहिले वर घेऊन घ्यायची आणि त्यानंतर त्याला भागेला दुसऱ्या क्रमांकाची जी मोठी संख्या आहे ते घ्यायची. इथं दुसऱ्या क्रमांकाची मोठी संख्या कोणती आहे? चाळीस. चाळीस घेतली. इथं शून्य शून्य कट होतो. अशी कॉमन संख्या शोधायची की दिला कॉमन संख्या मोठ्यात मोठी शोधायची की दिला सहा आणि चार न दोन दोन्ही संख्येला भाग गेला पाहिजे, ते आपल्याला मिळतात दोन. आता खालच्या संख्येला भाग देऊन द्यायचा बेदुनी चार. आता बघा बेदुनी चार दिला, भाग गेलेली संख्या आणि वरील संख्या याचा गुणाकार करायचा साइन दुनी बारा आणि जो आपण शून्य कट केला तो म्हणजे याचा लसावी आपल्याला मिळतो एकशे वीस. आता जर एकशे वीस केलं बघा आपल्याला प्रत्येकाचं एक एक दिवसाचं काम काढायचं आहे. ए संपूर्ण काम वीस दिवसात करतो, संपूर्ण काम एकशे वीस आहे, तर एचं एका दिवसाचं काम काढायचं असेल एकशे वीस भागीला वीस केलं तर आपल्याला मिळतात सहा, म्हणजे ए एका दिवशी सहा काम करतो. तसंच बी संपूर्ण काम चाळीस दिवसात करतो, संपूर्ण काम एकशे वीस दिलं आहे, बीचं एका दिवसाचं काम काढायचं आहे तर एकशे वीस भागीला आपण चाळीस केलं, शून्य शून्य कट झाला, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, म्हणजे बी एका दिवशी तीन काम करतो. त्याच प्रकारे सी संपूर्ण काम साठ दिवसात करतो, संपूर्ण काम एकशे वीस दिलाय, त्याचं एक दिवसाचं काम काढायचं आहे तर एकशे वीस भागीला आपण साठ केलं, शून्य शून्य कटला साइन दोन्ही बारा, म्हणजे सी एका दिवशी दोन काम करतो. आता प्रश्नामध्ये काय म्हटलंय आपल्याला तिघा मिळून म्हटलंय, म्हणजे ए एका दिवशी सहा काम करतो, बी एका दिवशी तीन काम करतो, सी एका दिवशी दोन काम करतो, तिघा मिळून ते काम किती दिवसात करेल? ए एका दिवशी सहा काम करतो, बी एका दिवशी तीन काम करतो, सी एका दिवशी दोन काम करतो, तिघा मिळून जर म्हटलं सहा पाच अकरा तर एका दिवशी ते अकरा काम करतात. संपूर्ण काम करायला त्यांना किती दिवस लागेल? संपूर्ण काम आपल्याकडे दिलाय एकशे वीस, एका दिवशी ते अकरा काम करतात, संपूर्ण काम भागेला अकरा केलं, अकरा एक अकरा, बघा एक राहतो, म्हणजे दहा छेद अकरा, म्हणजे दहा दिवस, दहा छेद अकरा इतक्या दिवसात ते काम पूर्ण करेल, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक दोन मध्ये अशा प्रकारचा पर्याय पर्याय दिसतो. चला तर मित्रांनो बघा आपण आज टाईप टू आणि टाईप तीन बघितला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण पुढील लेक्चरमध्ये टाईप चार आणि टाईप पाच पाहणार आहोत. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओची लिंक आपल्या मित्रापर्यंत शेअर करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर जेव्हा केव्हा अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.